तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि संध्याकाळचं सात वाजता बघा आपल्या गावाकडलं रानातलं वातावरण कसं आहे, एकदम भारी. इकडं गायांचं चाललंय खायचं, अजून धाराही राहिल्यात काढायच्या. तर म्हणलं चला एक छोटासाच व्हिडिओ घ्यावा. मस्त असं वातावरणही झाले. आता थोड्याच वेळात पूर्णपणे अंधार पडल आणि इकडं सगळ्या गायांचं आता खायचं झालंय. तर आता ह्यांना पाणी वगैरे दाखवून घेतलं आणि आणि खायला पण म्हणजे टाकलं, पेंड ही सगळं झाले. आता फक्त राहिलेल्या आहेत बघा धारा काढायच्या. तर आता चालू करायच्या आहेत धारा. तर म्हणलं चला एक छोटासाच व्हिडिओला सुरुवात का म्हणजे छोटासाच बनवा, कसा वाटतोय कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं आहे दादांनो ताईंनो, फक्त एक लाईक करत जा व्हिडिओला, कारण कसं असतं का एक लाईक केली ना खरंच खूप भारी वाटतं व्हिडिओ बनवायला. तर आपली काली तर आज सर्व गाई धुतल्यात आहे बघा. आणि तुम्ही म्हणता ना आज सकाळपासून का व्हिडिओ बनवला नाही, तर सकाळी एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्यानंतर मला रानात एवढं काम होतं म्हणजेच की मला गवारीच्या शेंगा तोडायच्या होत्या, त्याच्यामुळे दिवस गेला आणि मग मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केली. तर बघा कसं चाललंय वातावरण, कशा चरते ते आपल्या गायी आणि सगळ्या धुतल्यात बघा. आता आणल्यापासून म्हणजे दुसरी वेळ आहे ह्या नवीन गायांना धुयाची. तर कशा चकाट झाल्यात का नाही, तर कशा वाटते ते बघा, आज सर्व धुतल्या त्या बरं का. तर ही नवीन गाय आपण आणल्यापासून ना आता ही दुसरी वेळ धुवायची. तर बघा आपली मनी, मनी तर एकदम चकाट दिसते आज, कारण तिला खूप घासून घासून धुतली. आणि इकडं आहे कल्याणी, इकडं आहे हिटलर, आणि इकडं आहे ही मनी, इकडं आहे ती काली आणि इकडं आहे ती ईश्वरी. तर कशी वाटली आपल्या पाचही नवीन गायांची नावं. आणि आता थोड्याच वेळात धार काढायला सुरुवात कर. हं तर आईचं चाललंय इकडं भांडे घासायचं, वहिनीचा चाललाय तिकडं स्वयंपाक, अण्णा बसले ते बघा तिथं वसरीत. तर म्हणलं असं दे आज एक छोटासा व्हिडिओ काढा आणि सर्व ब्लॉग बघत जावं आपलं शेतातलं ह्यातलं पण काय होतंय, बाकीचं ब्लॉगच कुणी बघत नाहीत. आणि इकडं झोपल्या बघा बसल्या ती कालवडी आपल्या. तर आपल्या कल्याणीचं बाळ जे आहे का नाही काल मी दाखवलेलं कालच्या व्हिडिओमध्ये, तर बघा त्याची म्हणजे तब्येत पूर्ण बिघडली या. आणि काल म्हणजे ते गवतात बसल्यामुळं ना त्याच्या बिंबीतून रक्त येत होतं. आणि आता बघा हो का मस्त म्हणजे असं बघतंय ही करतंय मस्त, पण त्याला उठायला येईना, उठून बसना. आणि इकडं बसले ते हे आपल्या गवळणी कशा बघते ते, आता त्यांना दूध प्यायचंय ना त्याच्यामुळे आता टवकारल्या त्या बघा. इकडे ठेवल्यात किटल्या. इकडं आहेत आमचं तुकानाचा राजमहल, तुकानाला असते तिकडं झोपायला आमचं. आणि इकडं आहेत गाया, तर इकडच्या गायांचं रुटीन चालू झालंय बघा धाराचं. इकडं आहेत आपल्या ह्या जुन्या गायी सगळ्या. तर कालवडे दाखवते तुम्हाला आता. काही पहिली कालवड ही, तर ही काय अजून गाभणी नाही, हिला आता नववा महिना आहे, ही पण आपली घरचीच कालवड आहे. आणि हिला सातवा महिना आहे बघा, जुन्या कालवडे सांगते. आणि ही गाबडली आणि त्यानंतर हिला आत्ता पाचवा महिना आहे आणि ही जी आहे ना तर हिला आत्ता नववा महिना आहे. तर ह्या आहेत आपल्या सर्व गायी, एक दोन तीन चार पाच सहा कालवडी आपल्या घरच्या आहेत आणि त्यानंतर पलीकडच्या आपल्या घेतलेल्या गायी आहेत. तर कसं असतं म्हणजे आपण घरच्या पण कालवडी आपण तयार करत असतो बरं का, पण जास्त बी घरी तयार करणं होत नाही, कारण तुम्हाला पण माहितीच आहे की सोपं नसतं कालवडी बारक्या सांभाळायच्या. इकडे आपली साधी गाय, इकडे चालू आहे आपलं धाराचं रुटीन आता. तर आता टायमिंग झालेला आहे धाराचा, तर इकडं धारा चालू आहेत. इकडं आहे आपली म्हैस आणि इकडं चालत्या काढतात धारा ही. या का इकडे एक कालवड आहे, तर ही पण गाभणी नाही, आतमध्ये गोठ्यातली. तर चला कसा वाटतो व्हिडिओ ते नक्की सांगा. आता पूर्णपणे अंधार पडायला लागलेला आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. तर खूप सगळा अंधार पडून गेलेला आहे आता.